आपत्ती जोखीम कमी करण्यावरचा खर्च म्हणजे सामायिक भविष्यासाठी केलेली सामूहिक गुंतवणूकच आहे, असं मत पंतप्रधान कार्यालयाचे प्रधान सचिव पी के मिश्रा यांनी व्यक्त केलं आहे. दक्षिण आफ्रिकेत केपटाऊन इथं G twenty D R R म्हणजे आपत्ती जोखीम कमी करण्याविषयीच्या मंत्रिस्तरीय बैठकीत बोलत होते. अनेक धोक्यांची पूर्वसूचना देणारी प्रगत प्रणाली प्रत्यक्षात आणण्यासाठी भारत वचनबद्ध आहे, असंही ते म्हणाले. आपत्तीचा धोका ओळखून ती कोसळण्यापूर्वीच कृती करण्यासाठी तसा निधी संकलित करणं आणि संकटकाळात टिकाव धरून राहण्यासाठी सार्वजनिक खासगी भागीदारी साध्य करणं यासाठी भारत कटिबद्ध आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली. भारताच्या प्रशासकीय आराखड्यात डी आर आरचा विविध क्षेत्रांची धोरणं आणि वित्तीय यंत्रणा यांच्या समवेत सातत्यानं विचार केला गेला आहे आणि त्यामुळे विकासात्मक नियोजनाच्या प्रत्येक टप्प्यावर लवचिकता, समावेशकता आणि शाश्वतता यांची काळजी घेतली जाते, असंही ते म्हणाले.